बोला एकदा आई राजा उदे उदे जगदंबा माता की जय, भगवती माता की जय. भाविकांनो, जय जगदंब. आज आपण भगवती कोल्हार या देवीच्या दर्शनासाठी आलो आहोत आणि तुम्हाला हा संपूर्ण परिसर जगदंबा मातेचा फिरून दाखवतोय. अतिशय भव्य दिव्य असं मंदिर जगदंबा देवीचं आहे आणि या मंदिराचं समोरच दीपमाळसुद्धा आहे. या दीपमाळीवर चढण्यासाठी अशा कमान आकाराच्या पायऱ्यासुद्धा आहेत. चला तर आता मंदिरामध्ये जाऊया. भव्य दिव्य जगदंबा देवीचं मंदिर भगवती कोल्हार. देवीच्या पुढं हा सिंह आहे, आदिमायेचं वाहन. त्यानंतर हे कासव आहे. या जगदंबा देवीच्या 3.5 फीटा आपल्याला भगवती कोल्हार या ठिकाणी बघायला मिळते. बघूया. ही आहे तुळजापूरची तुळजा भवानी, माहूरगडची रेणुका माता,
माहूरगडची कोल्हापूरची महालक्ष्मी, त्याला भगवती माता.
कोल्हापूरची महालक्ष्मी, तिलाच या ठिकाणी भगवती माता असंही संबोधलं जातं. आणि त्यानंतर 18 भुजावाली पहाड पर्वतवाली ही सप्तशृंगी माता आहे. अशी भव्य दिव्य आदिमायेचं या ठिकाणी मूर्ती आहे.
नमस्तस्यै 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 नमः. जगदंबा भवानी महिमा काही ठाई ठाई. अहो जय जगदंबा भवानी महिमा काही ठाई ठाई. भगवती माता की जय. आई राजा उदे उदे ग भगवती आई उदे.